भगवा महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी डॉ.विनय कुमार राठोड, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आपल्याकडे सर्वकडे शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित आहे, आपण सर्व जाणतच आहात. परंतु या दरम्यान एक विनंती आपल्याला मी करू इच्छितो, विशेष करून ज्या ठिकाणी आता लग्न सराईचे दिवस आहेत, आपण ड्रोनचा उपयोग सध्याच्या काळामध्ये शक्यतोवर टाळावा. आवश्यकता असेल तर पोलिसांच्या परवानगीशिवाय कुठेही ड्रोनचा उपयोग करू नये. आपण या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा ड्रोनच्या उपयोगाला निषिद्ध केलेला आहे, त्यामुळे अशा गोष्टींचा आपण कुठेही प्रयत्न करू नये. त्याचबरोबर आता सध्या आपल्याला जर ब्लॅकआउट करण्याची आवश्यकता पडली तर आपल्याला काही गोष्टी करणं हे महत्त्वाचं आहे, हे आपल्या सर्वांना जाणून घेणं गरजेचं आहे. ब्लॅकआउट म्हणजे पूर्णपणे अंधार, 100% अंधार करण्याची प्रक्रिया आणि त्यासाठी आपल्याला शासनाकडून किंवा गव्हर्नमेंट यंत्रणेकडून जर लाईट स्विच ऑफ झाले तरी सुद्धा काही घरांमध्ये इन्व्हर्टर असण्याची शक्यता आहे.